मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. पांडुरंगाच्या दरबारी हो पांडुरंगाच्या दरबारी. पांडुरंगाच्या दरबारी हो पांडुरंगाच्या दरबारी. चंद्रभागेत वाळवंट तिथे आमचे वैकुंठ. चंद्रभागेत वाळवंट तिथे आमचे वैकुंठ. आनंद भरला गगनात हो पांडुरंगाच्या दरबारी. आनंद भरला गगनात हो पांडुरंगाच्या दरबारी. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. पांडुरंगाच्या दरबारी हो पांडुरंगाच्या दरबारी. पांडुरंगाच्या दरबारी हो पांडुरंगाच्या दरबारी. डोळ्यात भरला ज्ञानोबा मुखात भरला विठोबा. डोळ्यात भरला ज्ञानोबा मुखात भरला विठोबा. कंठात भरला तुकोबा हो पांडुरंगाच्या दरबारी. मुखात भरला विठोबा हो पांडुरंगाच्या दरबारी. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. पांडुरंगाच्या दरबारी हो पांडुरंगाच्या दरबारी. पांडुरंगाच्या दरबारी हो पांडुरंगाच्या दरबारी. पंढरपुरी जाऊया गोपाळपुरी पाहूया. पंढरपुरी जाऊया गोपाळपुरी पाहूया. दहीहंडीचा काला खाऊया हो पांडुरंगाच्या दरबारी. दहीहंडीचा काला खाऊया हो पांडुरंगाच्या दरबारी. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. पांडुरंगाच्या दरबारी हो पांडुरंगाच्या दरबारी. पांडुरंगाच्या दरबारी हो पांडुरंगाच्या दरबारी. पंढरपूर दरबार संत मिळती अपार. पंढरपूर दरबार संत मिळती अपार. हरिनामाचा गजर हो पांडुरंगाच्या दरबारी. हरिनामाचा गजर हो पांडुरंगाच्या दरबारी. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. पांडुरंगाच्या दरबारी हो पांडुरंगाच्या दरबारी. पांडुरंगाच्या दरबारी हो पांडुरंगाच्या दरबारी.